तर मंडळी राम राम, नमस्कार. आपण आज आलो होतो आठवडी बाजारामध्ये गंगाखेडच्या. बरेच दिवस झालं मोठा व्हिडिओ आपण बनवला नव्हता, आज आपण मोठा व्हिडिओ बनवणार होतो. या ठिकाणी पाहू शकता मंडळी, सविस्तर असा आठवडी बाजार गंगाखेडचा आढावा आपण आज घेणार आहोत. या ठिकाणी सुंदर अशा वासरांच्या बैलाच्या मालकाशी आपण आज थोडंसं सविस्तर विचारूयात. दादा नमस्ते, किती बैल आणलेत, काय किंमत सांगायले?
नमस्ते. एक चाळीस.
एक लाख चाळीस हजार. का बरं विकताय? काम आहे.
अडचणी हे ते.
बर, कितीपर्यंत विकायचे लास्ट? जर कोणाला पाहिजे असतील तर मंडळी दादांना फोन करू शकता. या ठिकाणी उत्तम प्रकारच्या बैलांचा जोड आहे. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर काय
चौऱ्याऐंशी एकोणसाठ शहाऐंशी बावीस छत्तीस.
सांगा, नक्कीच कॉल करा. त्याचबरोबर आपण या ठिकाणी याही लाल कंधारी बैलांच्या मालकाला विचारूयात, त्यांची काय किंमत आहे दादा? एक लाख पंचवीस हजार. या ठिकाणी या सुंदर अशा वासरांचा सौदा चालू आहे मंडळी, पाहू शकता. आणि हे आहे बाजार. या ठिकाणी शेतकरी खात्रीशीर बैल कशा प्रकारे विकतात, विक्री करतात याचा सुद्धा आपण या ठिकाणी आढावा घेऊयात. राम राम. काय दादा गॅरंटी कशी यांची? मारण्याचं तर काही भीती दिसेना.
फुल गॅरंटी, काहीच नाही, गरीब आहेत एकदम.
फुल फुल गॅरंटी. काय किंमत सांगायला यांची?
याची एक पंचेचाळीस.
एक लाख पंचेचाळीस हजार. किती वर्षाची आहेत? दोन दोन वर्षाची आहेत. या ठिकाणी बैलां बैलांचे मालक आणि खरेदीदार आपल्यासोबत आहेत. दादा कशी वाटली जोडी?
ते लाखाला मागितले हो.
लाखाला मागितले.
हो, त्यांनी एक पंच पंचवीस म्हणले.
या ठिकाणी लाखाला लाखाला मागितले त्यांनी, एक पंचवीस मागितलेत. या ठिकाणी चांगल्या चांगल्या बैलांची क्वालिटीची खरेदी विक्री चालू आहे मंडळी, पाहू शकता. अनेक वर्षापासून आठवडी बाजारामध्ये सगळ्यांच्या परिचयाचे असलेले आबा आपल्यासोबत आहेत. आबा राम राम. काय कोणता बैल खरेदी केला?
हे काय
हा बैल आबांनी सुद्धा खरेदी केला आहे. केवढ्याला मग घेतला? पन्नासला घेतला. तर मंडळी या ठिकाणी पाहू शकता अजून वेगवेगळ्या प्रकारच्या बैलांच्या व्हरायटीज आणि जाती या ठिकाणी पाहायला मिळतील. देवणी जातीचे बैल या ठिकाणी सुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी ज्यांनी खरेदी केलेत बैल असे लावून दिले जातात, अवताला धरून झोपून दिले जातात आणि त्याच्यासुद्धा शंभर ते दोनशे रुपये शेतकऱ्यांकडून या ठिकाणी वसूल केले जातात.
मोरी चलून होणार आहे, घटणारा माल नाही.
ह्या बैलांचा सौदा झाला आहे मंडळी आणि याची खरेदी कितीला केली आपण त्यांना विचारूयात. दादा रामराम.
राम राम.
केवढ्याला केली खरेदी?
सव्वा लाखाला.
सव्वा लाखाला.
हा, हो हो.
धरून अवताला धरून घेतले का? अवताला पैसे किती घेतले?
हा,
अवताला धरण्यासाठी पैसे किती घेतले?
ही अवताल नाही बा, घरीच हाणलेली इथं.
घरीच आणलेले आहेत का? म्हणजे गॅरंटीसाठी तुम्ही ज्या ठिकाणी आणलेत ती लोकांना धरून देण्यासाठी जागा आहे ही.
हा, ह्या इथं नाही लावले बाजार. हो हो. हा हा
ह्या उद्देशातून तुम्हाला विचारण्यात आला प्रश्न आमचा असा होता.
हा हा.
सव्वा लाखाचा बैलजोड या ठिकाणी पाहू शकता मंडळी.
लाल कंधारी जोडी सुद्धा या ठिकाणी सुंदर असं पाहायला मिळेल. दादा नमस्ते, काय किंमत सांगायले? एक लाख सत्तर हजार रुपयाची किंमत सांगायला दादा. जगात जर्मनी, भारतात परभणी, परभणी तालुक्यातील जिल्ह्यातील गंगाखेड तालुक्याचा हा आठवडी बाजार शेतकऱ्यांचा मित्रांनो. अ राम राम, काय खरेदी केलं?
काय ना गोरं घ्यायचे.
गोरं घ्यायचंय.
हा.
कधी बाजारामध्ये तर कधी भाजीपाल्याच्या मार्केटमध्ये कामाला घ्यायचंय.
काय नाही, घरी घे कामाला घ्यायचे गोर.
मंडळी, हे आपल्या परिचयाचे दादा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहेत. त्याचबरोबर आपण पाहू शकता खूप मोठा असा आठवडी बाजार शनिवारी भरतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्यासोबत दादा सुद्धा आहे, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी हमेशा आपल्या चॅनलवरती असतो. दादा, असंख्य अशा बैलांच्या जोडी आणि दावणीची दावणी या ठिकाणी पाहायला मिळतात मंडळी. काही जनावरे शेतात कामासाठी जातात तर काही जनावरे कटिंगसाठी जातात. या ठिकाणी सुंदर असा बैलांचा हा बाजार. जर तुम्हाला आमचा कंटेंट आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करू नका.